नमस्कार मैत्रिणींनो, Rani Tailoring Class मध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर अस्तरचा ब्लाऊज कटिंग करून कमी वेळेमध्ये कसा शिवायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि शिवता शिवता मी काही टिप्स सांगणार आहे. तर त्या टिप्स शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे बघा, मी अस्तरवर पूर्ण माप आखून घेतलेली आहेत. अडोतीस साईजचा ब्लाऊज आहे आणि आता आपल्याला पटकन ब्लाऊज होण्यासाठी काय करायचे पहा. तर आपल्याला आधी सर्व माप आखून घ्यायचे आहेत आणि आपल्याला ब्लाऊज पीस हातरून घ्यायचा आहे. तर इथे पहा, मी ब्लाऊज पीस हातरून घेतलेला आहे. तर इथे बघा, मी आहे तसं अस्तर ब्लाऊज पीस वरती ठेवून घेतलंय. तर खाली धागे वगैरे निघलेत म्हणून मी थोडासा कपडा सोडलेला आहे आणि आता आपल्याला आहे तशी कटिंग करायची. तर पहा, आपल्याला आहे तसं हे कट करून घ्यायचंय. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर अस्तरला आणि ब्लाऊज पीसला पिना लावून घ्यायच्यात. तर बघा, आपल्याला गळा पण कट करून घ्यायचा आहे. इथे जर तुम्हाला दुसरा गळा आखायचा असेल तर गळा कट करायचा नाही. तर ह्या कस्टमरचा गोलच गळा आहे म्हणून मी कट करून घेतलेला आहे. अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही एकत्र कट करण्याचा आपला फायदा म्हणजे आपल्याला डबल कटिंग करावी लागत नाही, एकदाच कटिंग होते. तर एकदाच कटिंग झाल्यामुळे आपला खूप वेळ वाचतो. तर इथे बघा, बाही आपल्याला आडव्या कपड्यामध्ये कट करायची नाही, तर आपल्याला अशा उभ्या लाइनिंग असल्या पाहिजेत तसं कट करायचंय. तर बघा, इथे ब्लाऊज पीसचा कपडा कमी पडतोय तर तिथे आपल्याला जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर ह्या बाजूला बरोबर ठेवायचंय. तर आपला जॉईंट हा मागच्या बाजूलाच आला पाहिजे, पुढे जर आला तर ते खराब दिसतं. तर इथे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. तर इथे पाहू शकता, आपली खूप कमी वेळेत कटिंग करून झालेली आहे. तर या पद्धतीने आपल्याला कटिंग करायची. तर हा जो उरलेला कपडा आहे याच्यात आपल्याला कमरेची पट्टी काढायची.
तर पहा, हा कपडा उरलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला पायपिंगच्या पट्ट्या काढायच्यात. आता आपली सर्व मापं कट करून झाली आहेत. तर आता ही जी आपण कमरेची पट्टी काढली होती त्याला शिलाई मारून घ्यायची. तर पाव इंच फोल्ड करून मी शिलाई मारून घेतली. त्यानंतर हे जे कटोरीचे दोन भाग आहेत ते आपल्याला असे समोरासमोर ठेवायचे आणि त्याला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारत असताना आपल्याला मध्यभागी असा हात ठेवायचा आहे, म्हणजे कपडा गोळा होणार नाही. तर आपल्याला अस्तर पटकन जोडता येते. तर बघा, अस्तर आणि ब्लाऊज पीस एकसारखंच आपण कट केल्यामुळे आपल्याला इथे नंतर कपडा कट करावा लागत नाही. आणि आता जोडायला घ्यायची क्रॉस पट्टी. क्रॉस पट्टी जोडत असताना आपल्याला एक उलट आणि एक सुलट जोडायची. पाहू शकता मी या पद्धतीने जोडली आहे. या पद्धतीने क्रॉस पट्टी जोडल्यास आपल्या एका बाजूच्या होत नाही, दोन्ही बाजूच्या होतात. तर आपल्याला जो कटोरीचा भाग आपण जोडतो तो जोडायला घ्यायचा आहे. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला जोडायचा आहे. तर इथे जोडत असताना मुंड्याच्या बाजूने एक साईडला जोडायला घेतलं तर दुसरी बाजू आपल्याला गळ्याच्या बाजूने जोडायला घ्यायची आणि अगदी कडनं शिलाई मारायची. तर कपडा गोळा होऊ नये म्हणून असा मध्ये हात ठेवायचा आहे. त्यानंतर आता आपली बाही जोडायला घ्यायची. त्याआधी आपल्याला इथे जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर बघा, इथे मागच्या साईडला आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. तर पाहू शकता मी अस्तर आणि ब्लाऊज पीस दोन्ही वेगवेगळं केलेलं नाहीये. जर वेगवेगळं केलं तर आपलं ते उलट सुलट होतं, म्हणून ते वेगवेगळे करायचे नाहीत. तर पहा, नंतर मी आहे तसं ठेवलेलं आहे आणि एक जे अस्तर आहे ते आपण वरच्या बाजूला घ्यायचं आहे आणि एक खालच्या बाजूला. तर आता हे आपल्याला असं जोडायला घ्यायचं आहे आणि अर्धा इंचच्या अंतरावरनं शिलाई मारायची. शिलाई मारत असताना आपल्याला इथे दाब शिलाई द्यायची. दाब शिलाई दिल्यामुळे बाहीची फिनिशिंग खूप छान येते. तर कधी कधी आपण इथे शिलाई मारण्याचा कंटाळा करतो, तर तसं न करता ती आपल्याला दाब शिलाई द्यायची. तर बघा, या पद्धतीने आपल्याला पूर्ण बाही जोडून घ्यायची. तर इथे पाहू शकता तुमच्या समोरच मी कटिंग आणि अस्तर जोडून घेतलेला आहे. अगदी आपले पाच ते सहा मिनिटांमध्ये कटिंग करून आणि अस्तर जोडून झालेला आहे. तर या पद्धतीने कटिंग आणि शिलाई केल्यास तुमचा खूप वेळ वाचेल. अगदी अर्ध्या तासामध्ये एक ब्लाऊज शिवून तयार होईल. तर पाहू शकता परत एकदा आपल्याला बाही अशी फोल्ड करून घ्यायची आहे आणि जास्तीचा कपडा जो राहिलेला आहे थोडासा तो कट करून घ्यायचा आहे. मेन गोष्ट म्हणजे बाहीचं अस्तर जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला असं एकावर एक ठेवून घ्यायचं आहे. तर तेव्हाच आपल्याला कळेल की दोन्ही बाजूच्या आपल्या बाही तयार झाल्या आहेत. किंवा मग कधी कधी घाईमध्ये दोन्ही बाही एकाच बाजूच्या होतात. तर तसं न करता आपल्याला या पद्धतीने बाही जोडून घ्यायची आणि ते नंतर एकदा चेक करायचे. तर आपल्याला इथे आता बॅक जोडून घ्यायचा आहे. इथं बॅकला पायपिंग करायची आहे म्हणून मी आहे तसं जोडून घेतलेलं आहे. तर बॅकला अस्तर जोडून झाल्याच्या नंतर बघा आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचे. टक्स मारत असताना आपल्याला शोल्डरच्या मध्यभागी धरून असं या पद्धतीने टक्स मारून घ्यायचा आहे. आणि पहा खालची बाजू आपल्याला सरळ ठेवायची, असं तिरकं वगैरे होऊन द्यायचं नाही. तर बघा मी अंदाजे टक्स मारले तरी दोन्ही बरोबर आले आहेत सेम. तर आता थोडंसं इथं तिरकं दिसतंय ना, ते आपल्याला सरळ करून घ्यायचंय. तर ते सरळ केल्यामुळे ब्लाऊज फिटिंगला छान बसतो. तर असं थोडंसं जास्तीचा कपडा झालेला कट करायचा आहे. आणि जी आपण कमरेची पट्टी पाव इंच शिलाई मारून घेतली होती ती कमरेला या पद्धतीने जोडायची. तर पहा इथे आपल्याला हात शिलाई करायची असते, तर पाच नंबरची शिलाई मारायची. तर आपला बॅक पण तयार झाला आहे. तर आता आपल्याला जोडायचा आहे कटोरीचा भाग. कटोरीचा भाग जोडत असताना परत एकदा आपल्याला चेक करायचं की गळ्याचा आकार गोल आहे का. तर गोल नसेल तर आपल्याला असं थोडंसं कट करून घ्यायचंय. तर बघा आपल्याला कटोरी जोडताना गळ्याच्या बाजूने जोडायला घ्यायची आणि अर्धा इंच शिलाई ठेवायची आहे. तर एकसारखी शिलाई घ्यायची, कमी जास्त होऊन द्यायची नाही. तर बघा थोडासा कपडा उरलेला आहे तो मी कट करून घेतलाय. त्यानंतर आपल्याला द्यायचा आहे कटोरीचा टक्स. कटोरीचा टक्स देत असताना इथे असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि जास्तीचा कपडा कट करून घ्यायचा आहे. तर आपल्याला टक्सची रुंदी घ्यायची आहे दीड इंच आणि उंची घ्यायची आहे अडीच ते पावणे तीन इंच. तर पाहू शकता आपली कटोरी खूप छान झाली आहे. आणि या पद्धतीने कटोरी जोडून टक्स दिल्यावर टक्स तिरका होत नाही आणि ब्लाऊज पण कटोरीचा भाग पण खूप छान बसतो. तर आपल्याला इथे क्रॉस पट्टी पण जोडून घ्यायची. तर क्रॉस पट्टी जोडत असताना आपल्याला या पद्धतीने जोडायची. नंतर आपल्याला ते सुलट करून घ्यायचे. तर पहा या पद्धतीने आपल्याला सुलट करायचं आहे. तर गळ्याच्या मध्ये जी पट्टी निघते त्याची आपल्याला हुकलूक पट्टी तयार करायची. त्याआधी आपण दुसऱ्या बाजूची कटोरी जोडून घेऊयात. तर दुसऱ्या बाजूची कटोरी जोडत असताना कटोरीचा भाग खालच्या बाजूला धरून जोडायचा आहे. पहा या पद्धतीने जोडायचा आहे आणि मधलाही टक्स या पद्धतीने द्यायचा आहे. तर मी साईडचा कपडा का कट करत आहे, तर माझे पॅटर्न आहे त्याच्यामुळे मी जास्तीचा मार्जिन सोडत असते, तर मला ते मार्जिन जास्त वाटलं म्हणून मी ते कट करून घेतलंय. तर इथे पण आपल्याला क्रॉस पट्टी जोडून घ्यायची. ब्लाऊजला परफेक्ट अस्तर कसं जोडायचं याचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही बघा. त्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद मिळाला आहे. तर इथे आपल्या दोन्ही कटोऱ्या जोडून झाल्या आहेत. आता आपल्याला जोडायला घ्यायची आहे हुकलूक पट्टी. हुकलूक पट्टी जोडत असताना हुकाची बाजू आपल्याला वरच्या बाजूने जोडायला घ्यायची असते आणि लुकाची बाजू आहे ती खालच्या बाजूने जोडायला घ्यायची. आणि लुकला मी इथे अस्तर घेतलेला आहे. हुकची पट्टी जोडत असताना बघा खाली जो उरलेला कपडा आहे तो आपल्याला खालच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर असा फोल्ड केल्यामुळे फिनिशिंग खूप छान येते आणि ब्लाऊज पण खूप दिसायला छान दिसतो. तर ब्लाऊज दिसायला छान असेल तरच आपल्याकडे कस्टमर येतात. जर नवीन कस्टमर असेल तर आपल्याला तुम्ही शिवलेले ब्लाऊज दाखवा असे विचारतात, तर त्यासाठी आपल्याला ब्लाऊजची फिनिशिंग खूप महत्त्वाची असते. तर आपल्याला या पद्धतीने ब्लाऊज शिवल्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंग खूप छान येते. तर बघा इथे आपली हुकलूक पट्टी पण तयार झाली आहे. हुकलूक पट्टी जोडून झाल्याच्या नंतर आपल्याला अशी दोन्ही हुकलूक पट्ट्या सेम आहेत का ते चेक करायचं आहे आणि जर खालीवर असेल तर असं थोडंसं कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता गळ्याचा आकार पण खूप छान गोल आला आहे. त्यानंतर बघा माझे परत एकदा सांगते, पॅटर्न असल्यामुळे शोल्डरच्या इथे जास्त राहिलेला आहे. तर आपल्याला मापाच्या ब्लाऊज प्रमाणे ते नंतर कट करून घ्यायचंय. तर पहा आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे फ्रंटचा आणि अर्धा इंच पुढे शिलाईसाठी ठेवायचं आहे. तर आपलं बरोबर झालेलं आहे. आता आपल्याला बॅक आणि फ्रंट जोडून घ्यायचा आहे. इथले शोल्डर जोडत असताना जर गळा उतरत असेल तर आपल्याला थोडंसं पाव इंच कट करून घ्यायचं आहे. तर पाव इंच कट केल्यामुळे शोल्डर उतरत नाही. तर पहा आपल्या दोन्ही बाजूचे शोल्डर जोडून घ्यायचे. आणि इथे महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला बाही जोडण्याच्या आधी गळ्याला पायपिंग करून घ्यायची. तर पायपिंग करण्यासाठी अशा एक एक इंचच्या आपल्याला क्रॉसमध्ये पट्ट्या काढायच्यात. ब्लाऊजला परफेक्ट पायपिंग कशी करायची याचा पण मी व्हिडिओ अपलोड केला आहे, तो पण तुम्ही बघा आणि त्याची लिंक पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.
तर इथे पायपिंग केलेली मी पूर्ण दाखवली नाही, त्याचा सेपरेट व्हिडिओ मी अपलोड केला आहे, तो तुम्ही बघा. ब्लाऊज शिवत असताना महत्त्वाचं जे आहे तेच मी दाखवलं आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर व्हिडिओ मोठा झाल्याच्या नंतर तुम्हाला पण बघण्याचा कंटाळा येतो, तर त्यासाठी मी महत्त्वाचंच तेवढं दाखवलं आहे. तर पहा, या पद्धतीने आपल्याला पायपिंग करून घ्यायची. तर इथे आपली पायपिंग करून झाली आहे. तर आता आपल्याला जोडायची आहे बाही. तर बाही जोडण्याच्या आधी आपल्याला बॅकचा मुंडा आणि फ्रंटचा मुंडा एकसारखा आहे का ते बघायचं आहे, त्यानंतरच बाही जोडायला घ्यायची. तर बाही जोडत असताना आपल्याला जो खोल भाग असतो तो पुढच्या बाजूला घ्यायचा असतो. तर ते कटिंग करत असताना पण मी प्रत्येक वेळी सांगत असते. तर आपल्याला बाही जोडत असताना शोल्डरच्या मध्यभागापासून बाही जोडायला घ्यायची आणि अर्धा इंचच्या अंतरावरनं शिलाई घ्यायची. जर अर्धा इंच अंतर आपण सोडलं नाही तर थोडेफार धागे निघले की तो, तो कपडा फसकला जातो, म्हणून आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवायची. त्यानंतर पहा, इथे आपल्याला आता ब्लाऊजची कव्हर शिलाई करून घ्यायची. कव्हर शिलाई करण्याच्या आधी आपल्याला वरच्या बाजूने अशी शिलाई मारायची आणि जास्तीचा जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर दुसऱ्याही बाजूची आपल्याला याच पद्धतीने बाही जोडायची. तर इथे आपली दुसरीही बाही जोडून झाली आहे. तर पाहू शकता आपल्याला आता नेहमीप्रमाणे ब्लाऊजची फिटिंग करून घ्यायची. तर इथे आपला ब्लाऊज शिवून तयार झाला आहे. तर पाहू शकता आणि ब्लाऊजची फिनिशिंग पण खूप छान आली आहे. तर हा ब्लाऊज खूप कस्टमरला आवडला. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला याच्यामध्ये काय शिकायला भेटलं हे पण कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.